Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. सोलापुरातील vimanseva, mahamarg आणि lohmarg या 3 बाबींची जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरातून सुरू होणारी vimanseva सुरत चेन्नई महामार्ग तसंच पंढरपूर ते लोणंद या रेल्वे मार्गाबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महत्त्वाची माहिती दिली. सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरून 42 ऐवजी 72 आसनी विमानसेवा सुरू करण्यासंदर्भातचा प्रस्ताव डीजीसीएकडे प्रलंबित आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर Solapur गोवा विमानसेवा सुरू होईल. Solapur पुणे आणि मुंबई यासाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे.
आता 42 सीटर एअरक्राफ्टला 72 सीटर एअरक्राफ्टच्या लायसन्समध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी रिसर्टिफिकेशन लायसन्स DGCA कडे प्रलंबित आहे. आम्हाला असं उमेद आहे की लवकरच DGCAच्या जे रिसर्टिफिकेशन लायसन्स आहे तो आम्हाला प्राप्त झाला पाहिजे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पंढरपूर ते लोणंद या रेल्वे मार्गासाठी 18 गावांचं भूसंपादन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर सुरत चेन्नई या दरम्यान 11 गावांनी भूसंपादनासाठी मंजुरी दिली असून त्यांना 6.5 कोटी रुपये देण्याबाबतचा प्रस्ताव भारतीय राष्ट्रीय महामार्गाकडे पाठवला असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. त्यामुळे हवाई मार्ग, महामार्ग तसंच रेल्वे मार्ग हे तीनही विषय सोलापूरच्या विकासासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, आता बेकायदेशीर वाळू साठा ठेवणाऱ्यांविरुद्ध तसंच बेकायदेशीर मुरुम खडी उपसा विरुद्ध कारवाया सुरू केल्या जाणार. Solapur महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विविध कार्यालयांची केली पाहणी. कामे वेळेत करण्याच्या आणि कार्यालय स्वच्छ ठेवण्याच्या दिल्या सूचना. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा Solapur दौरा अचानक झाला रद्द. सोलापूरच्या अनेक प्रलंबित प्रकल्पांबाबत शासन दरबारी लोकप्रतिनिधींनी आवाज उठवण्याची गरज. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले सोलापुरात म्हणाले, मला पंढरपूर आणि माढा मतदारसंघातून खासदार होण्याची संधी मिळाली, मात्र शिर्डीला गेल्यावर मी हारलो. ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांनी Solapur महापालिकेकडे केली जुळे सोलापुरातील नाट्यगृहाची मागणी. उपायुक्त लोकरे म्हणाले, महिनाभरात जागा फायनल करून नाट्यगृहाच्या कामाला लागलो.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरात Marathi कानडी वाद पेटला. ठाकरेंच्या सेनेनं कर्नाटक बसेसवर जय Maharashtra लिहून चालकावर उधळला भगवा.
जय हिंद, जय Maharashtra, जय कर्नाटक.
विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर मंत्री मंगल प्रभात लोढा यांची संतप्त प्रतिक्रिया. म्हणाले, मी त्यांना प्रत्यक्ष भेटून माफी मागण्यास सांगणार. संजय राऊत म्हणाले, ते 100% बरोबर. 4 पक्ष बदललेल्या नीलम गोऱ्हेंनी तसं वक्तव्य करायला नको होतं. शरद पवार यांची प्रतिक्रिया. दिल्ली विधानसभेच्या पहिल्याच दिवशी गोंधळ. विरोधी पक्षनेत्या आतिशी म्हणाल्या, भाजपनं मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून भगतसिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हटवले. बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेशी संबंधित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. म्हटले, दुसऱ्या देशाच्या अंतर्गत बाबींवर आम्ही भाष्य करू शकत नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
अदानी ग्रुपची मध्य प्रदेशात 2 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक. खाणकाम, स्मार्ट वाहनं, औष्णिक ऊर्जा क्षेत्रात 1.5 लाखांहून अधिक रोजगार निर्मिती होणार. नथुराम गोडसे नालायक होता, त्याचे पुतळे उभारणे म्हणजे धर्माच्या घातकपणाचं कार्य. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं वक्तव्य. संजय शिरसाट हे स्वतः गुत्तेदारी करतात, माझ्या नादाला लागू नका नाहीतर सगळेच बाहेर काढेन, अंबादास दानवेंचा इशारा. पंकजा मुंडे आईसह प्रयागराजमध्ये पोहोचल्या. त्रिवेणी संगमात केलं पवित्र स्नान. 2027च्या नाशिक कुंभमेळ्याच्या तयारीसाठी केला अभ्यास. मुख्यमंत्र्यांनी 10 मार्चपर्यंत वेळ द्यावा, अन्यथा अधिवेशन काळात आंदोलन छेडणार. राज्यातील 42 मराठा संघटनांचा सरकारला इशारा.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक प्राध्यापक अनंत भावे यांचं निधन. पुण्यातील अथश्री या वृद्धाश्रमात घेतला अखेरचा श्वास. Marathi बाल साहित्यात दिलं मोठं योगदान. साहित्य महामंडळ ही भ्रष्ट संस्था, उषा तांबे यांचे Marathi साहित्यातील योगदान काय? संजय राऊत यांचा सवाल.
उद्धव सेनेत 2 मर्सिडीज दिल्यावर पद मिळतं, उपसभापती नीलम गोऱ्हे यांचा आरोप. नंतर म्हणाल्या, माझ्याकडून एक रुपयाही घेतला नाही, त्याबद्दल ऋणी. ठाकरे गटाचे नेते विनायक पांडे यांनी नीलम गोऱ्हे यांना प्रत्युत्तर दिलं. म्हणाले, ही बाई कार्यकर्त्यांना मातोश्रीपर्यंत पोहोचू देत नव्हती. त्यांनी नेत्यांकडून तिकिटासाठी अफाट पैसे घेतलेत. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.